नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी स्वाती आपलं Swami Charan या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. बघा, आज आपण माहिती बघणार आहोत देवाऱ्याबद्दलची, कारण प्रत्येकाच्या घरामध्ये देवघर हे असलंच पाहिजे. घर छोटं असो वा मोठं, पण आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये देवारा हा असला पाहिजे, भले तो छोटा का असेना. पण हा देवारा कुठे ठेवावा, कसा ठेवावा आणि त्याचे काही नियम आहेत, तर याबद्दलचीच माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये छोटंसं का होईना देवघर हे असतंच. तर असं हे देवघर ईशान्य कोपऱ्यामध्ये असावं. पण आता प्रत्येक वेळेलाच आपल्याला ईशान्य कोपरा देवाऱ्यासाठी उपलब्ध असेलच असं नाही. तर आपण देवघर हे ठेवताना पूर्व भिंतीला किंवा पश्चिम भिंतीला ठेवावं. म्हणजे पूर्व भिंतीला म्हणजे देवपूजा करताना आपलं तोंड पूर्वेकडे होईल अशा पद्धतीने देवघर ठेवावं. आणि तशा पद्धतीने जर ठेवायला जागा नसेल तर आपण देवपूजा करताना आपलं तोंड पश्चिमेला होईल अशा पद्धतीने तरी ठेवावं. म्हणजे एकतर पूर्व भिंतीला आपण देवघर ठेवावं किंवा पश्चिम भिंतीला ठेवावं. शक्य असल्यास पूर्व भिंतीला ठेवा आणि पूर्व भिंतीला जर शक्य नसेल तर मग पश्चिमेला ठेवावं. आता बघा, देवघर ईशान्य कोपऱ्यात ठेवावं तर ईशान्य कोपरा म्हणजे उत्तर आणि पूर्व यांचा जो कोन येतो तो ईशान्य कोपरा असतो. म्हणजे ही उत्तर आणि ही पूर्व याचा जो कोन येतो तो ईशान्य कोपरा. तर या कोपऱ्यामध्ये जर जागा नसेल तर मी सांगितल्याप्रमाणे पूर्व पश्चिम आपण देवारा ठेवावा. दुसरं म्हणजे देवघर कसं असावं, तर देवघर हे लाकडी असावं शक्यतो. इतर कुठल्याही धातूंपेक्षा देवघर हे लाकडी असावं. ते सागाच्या लाकडाचं असेल तर अतिउत्तम, किंवा मग दुसऱ्या कोणत्याही लाकडाचं देवघर असावं, पण देवघर हे लाकडी असावं. देवघर हे अगदी लगेच जमिनीवर ठेवू नये. आता देवघराला बऱ्यापैकी खाली एक छोटासा कप्पा येतो ज्याच्यामध्ये आपण देवाचं सामान ठेवू शकतो. तर असं असेल तर ठीक आहे, पण असं काही नसेल, अगदीच लगेच खाली काही स्टोरेज नसेल तर आपण देवघर हे एका पाटावर किंवा त्याच्यासाठी छोटासा चौरंग अशी काहीतरी व्यवस्था करावी आणि त्याच्यावर देवघर ठेवावं. देवघर अगदीच खाली जमिनीवर ठेवू नये. देवघर असं भिंतीला लटकवून पण ठेवू नये. बऱ्याच वेळेला जागेअभावी लोकांना देवघर हे स्क्रू मारून ते अडकवतात, तर असं अडकवून ठेवायचं नाही आहे देवघर. आपल्याला देवघर च्या खाली काहीतरी, आता बघा देवघराच्या खाली आपल्याला एक काचेची पट्टी येते प्लायसारखी किंवा प्लाय येतं, तर तसं प्लाय स्क्रूमध्ये फिट करून त्याच्यावर आपण ते देवघर ठेवावं. देवघराला असं लटकवून ठेवू नये किंवा खिळ्यांमध्ये अडकवून ठेवू नये. त्याला काहीतरी खाली बेस असावा, काहीतरी सपोर्ट ठेवून मग आपण त्याच्यावर देवघर ठेवावं. शक्यतो देवघर हे खाली जमिनीवर असावं, पण जागेअभावी जर आपल्याला जागा नसेल तर आपण ते असं अडकवून न ठेवता त्याच्या खाली काहीतरी बेस ठेवावा. नंतर देवघराला कधी कळस नसावा. बघा, मंदिराला कळस असतो, पण आपल्या घरातल्या देवघराला चुकूनही कळस नसावा. ते वरती सपाट, वरची बाजू पण सपाट असावी, तिथे कळस नसावा, तो फक्त मंदिरामध्ये असतो.
दुसरं म्हणजे देवघरामध्ये आपण इतर पूजेव्यतिरिक्त इतर कोणत्याही वस्तू ठेवू नये, म्हणजे चामडी वस्तू किंवा घराच्या किल्ल्या किंवा इतर काही न लागणाऱ्या वस्तू, असं कुठलंही इतर सामान हे आपण देवघरामध्ये ठेवू नये. देवघरामध्ये फक्त ग्रंथ, पूजेचं सामान, हळदी कुंकू, अगरबत्ती, अक्षदा, जे काही आपल्याला पूजेमध्ये लागतं किंवा देवांचे वस्त्र, या गोष्टी आपण फक्त देवघराच्या तिथे ठेवाव्या आणि तेही देवघराच्या खाली ठेवाव्या. शक्यतो देवघराच्या वर किंवा देवाऱ्यावर असं काही स्टोरेज किंवा इतर वस्तू ठेवू नये आणि देवाच्या तिथे फक्त देवपूजेला लागणाऱ्याच वस्तू तिथे असाव्या. देवघर जमिनीवर ठेवतो तर ते खूप खालीही नसावं आणि खूप उंचही नसावं, म्हणजे आपण बसल्यावर देवांच्या मूर्ती बरोबर आपल्या चेहऱ्याच्या समोर येतील किंवा थोड्याशा खाली येतील, अशा पद्धतीने आपल्याला आपलं देवघर ठेवायचं आहे. ते खूप उंच नसावं की आपल्याला असं मान वरती करून देवपूजा करायला लागू नये आणि खूप खालीही नसावं, तर आपण मांडी घालून बसल्यावर बरोबर आपल्या पोटाच्या समोर येतील अशा प्रकारे आपल्याला देवघर ठेवायचे आहे. अशा पद्धतीने देवघर असावं आणि देवघरामध्ये आतमध्ये पायऱ्या असाव्या देवांच्या, म्हणजे एका पायरीवर मग दुसरी पायरी, तिसरी पायरी असं पायऱ्या असाव्या देवांना ठेवण्यासाठी, असे सपाट नसावं तर अशा पायऱ्या असाव्या, त्याच्यावर आपण पायरीनुसार देवांची मांडणी करावी. आणि देवाऱ्यामध्ये सकाळ संध्याकाळ अवश्य दिवा लावावा. तर असा हा दिवा देवाऱ्यामध्ये लावताना देवाऱ्याच्या दक्षिण दिशेला दिवा असावा, म्हणजे जी देवाऱ्याची दक्षिण दिशा येते त्या दिशेला. म्हणजे आता जर मी पूर्वेकडे तोंड करून बसली आहे आणि माझ्यासमोर देव आहेत, मी आता पूर्वेकडे तोंड करून बसली आहे, माझ्यासमोर देवारा आहे, तर माझ्या उजव्या बाजूला दिवा असावा आणि माझ्या डाव्या बाजूला कलश असावा देवघरामध्ये. आणि मग बघा, आपण देवासमोर सकाळ संध्याकाळ दिवा लावतो, मुख्य दरवाजासमोर पण आपल्याला दिवा लावायचा असतो किंवा तुळशीमध्ये पण आपल्याला आवर्जून संध्याकाळी दिवा लावायचा असतो. तर दिवा लावताना आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची, आपण एक माचीस लावल्यावर त्या माचीसने जेवढे दिवे लागतील तेवढे आपल्याला लावू शकतो, पण एक दिवा प्रज्वलित केला की आपण दुसरा दिवा त्याला लावायचा नाही आहे. म्हणजे एक दिवा प्रज्वलित केला की त्याच दिव्याने आपल्याला बाकीचे दिवे लावायचे नसतात, म्हणजे एका दिव्याने दुसरा दिवा लावू नये. आपण एका माचीसने जेवढे दिवे लागतील तेवढे लावू शकतो, पण एका दिव्याने आपल्याला चुकूनही दुसरा दिवा लावायचा नाही आहे. तर ही चूक बरेच लोक करतात. तर ही आपण जेव्हा पण नवीन देवघर आणतो तेव्हा ते गोमूत्र, गंगाजल हे टाकून आपण देवघर स्वच्छ करायचं असतं. जरी ते लाकडी असेल तरी थोड्याशा पाण्यामध्ये गोमूत्र आणि गंगाजल मिक्स करायचं आणि त्याने आपल्याला देवघर आपलं पूर्ण स्वच्छ करून घ्यायचं असतं. आणि आपण आठवड्यातून एकदा असं गोमूत्र गंगाजल टाकून देवघर स्वच्छ करावं. आठवड्यातून एकदा देवाचे सर्व भांडी समया हे आवर्जून आपल्याला स्वच्छ करायचं असतं. देव्हाऱ्याच्या तिथे जाळ्या जळमटं होतील, धूळ बसेल असं होऊ द्यायचं नाही. आपल्याला वरचेवर जर आठवड्याच्या आधीच तिथे आपल्याला जर काही खराब दिसलं तर ते आपण लगेच स्वच्छ करून घ्यायचे. देवाच्या तिथे कुठलीही धूळ किंवा सुकलेली फुलं असं काही ठेवायचं नाही आहे. दुसरं म्हणजे देव, आता बघा बऱ्याच वेळेला काय होतं की दोन रूम असतात किंवा रूम छोटे असतात आणि मग आपण जिथे देव असतात तिथेच जर आपण झोपत असू, ज्या रूममध्ये आपला देवारा आहे किंवा ज्या रूममध्ये आपण देव ठेवलेत त्याच रूममध्ये आपण झोपत असू तर असं करायचं नाही आहे. म्हणजे त्या रूममध्ये आपल्याला झोपायचं नाही आहे, पण काही पर्याय नसेल आणि आपण तिथे झोपत असू तर आपल्याला रात्री देव्हाऱ्यावर एक स्वच्छ कापड टाकायचं आहे. म्हणजे दररोज रात्री आपल्याला देव्हाऱ्यावर स्वच्छ कापड टाकायचं आहे. कापड अशा पद्धतीने टाकायचं की जर आपण दिवा लावला आहे तर तो दिवा त्या कापडाला लागला नाही पाहिजे. म्हणजे आपण देवांना लावलेला दिवा हा शांत झाल्यावर रात्री झोपताना अगदी तेव्हा कापड टाकावं किंवा मग तो त्या कापडाला लागणार नाही अशा पद्धतीने आपण कापड टाकावं. पूर्ण देव कवर होतील अशा पद्धतीने आपल्याला देव्हाऱ्यावर कापड टाकून घ्यायचं आहे. ही गोष्ट आवर्जून करायची. जर आपण त्या रूममध्ये झोपत असू ज्या रूममध्ये आपण देवारा ठेवला आहे, कारण बऱ्याच ठिकाणी घरं छोटी असतात आणि पर्याय नसल्यामुळे आपण तिथेच झोपतो. तर जर आपण असं झोपत असू त्या रूममध्ये तर आपल्याला आवर्जून ही गोष्ट करायची आहे. दररोज संध्याकाळी आपल्याला एक स्वच्छ कापड हे सेपरेट कापड करायचे देवाऱ्यावर झाकण टाकण्यासाठी आणि हे आपल्याला दररोज संध्याकाळी तसं झाकण टाकायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ते आपण आंघोळ वगैरे झाल्यावर काढून ठेवू शकतो. मग परत आपल्याला ते संध्याकाळी टाकायचं, दिवसभर नाही टाकायचं. अशा पद्धतीने आपल्याला आवर्जून करायचे. तर अशी ही देवाऱ्याबद्दलची छोटीशी माहिती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.